नमस्कार, मी Tanaji Kadam कुंभारी, सत्य न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत.
कुंभारी गाव तंटामुक्त समितीच्या अध्यक्षपदी माननीय श्री मनु पाटील. गावातील महात्मा गांधी तंटामुक्त समितीच्या अध्यक्षपदी मनोहर पाटील यांची सर्वानुमते निवड झाली. कुंभारी गावच्या सरपंच सौ जाधव यांच्या अध्यक्षतेखाली हा निर्णय घेण्यात आला. या ग्रामसभेत गावच्या सर्वांगीण विकासासंदर्भात विविध विषयावर सविस्तर चर्चा झाली. अध्यक्षपदाच्या निवडीसाठी श्री अभिजित सूर्यवंशी यांनी मनोहर पाटील यांच्या नावाचा प्रस्ताव मांडला व प्रस्तावाला ग्रामस्थांनी एकमुखी अनुमोदन देत निवड सर्वानुमते पार पडली. निवडीनंतर सरपंच जाधव मॅडम यांनी त्यांचा सत्कार केला. नवीन अध्यक्षपदी निवड झाल्यानंतर भावना व्यक्त करताना श्री मनु पाटील म्हणाले की गावातील सर्व तंटे व वाद निवडून कुंभारी गाव तंटामुक्त करणे हे माझे ध्येय आहे. गावच्या विकासासाठी व एकोप्यासाठी मी सर्व ग्रामस्थांना सोबत घेऊन काम करणार आहे. या निवडीवेळी श्री मारुती जाधव सदस्य, ग्रामसेवक हुसेन पटेल अण्णा, डेप्युटी सरपंच श्री अजित सूर्यवंशी, माजी डेप्युटी सरपंच कृष्णा जाधव, माजी डेप्युटी सरपंच श्री प्रदीप जाधव, सदस्य अभिजित सूर्यवंशी, सदस्य धनाजी शिंदे, सदस्य श्री गणेश सूर्यवंशी, श्री ज्योतिबा जाधव, विशाल माळी, प्रताप पाटील, बंडू मोहिते, अनिल बिसले, युवराज जाधव, राहुल कदम, अमोल बाबर, प्रवीण लोहार, अन्य मान्यवर व मोठ्या संख्येने ग्रामस्थ उत्स्फूर्तपणे उपस्थित होते. यावेळी गावातील वातावरण उत्साही व विकासाभिमुख होते. गावातील वाद मिटवून सलोखा निर्माण व्हावा, सामाजिक ऐक्य वाढावे, गाव एकसंघ व्हावे या दृष्टीने ग्रामस्थांनी नव्या अध्यक्षांकडून मोठ्या अपेक्षा व्यक्त केल्या. यावेळी श्री मनु पाटील यांच्या नेतृत्वाखाली कुंभारी गाव तंटामुक्त होऊन विकासाचा मार्ग अधिक वेगाने प्रशस्त होईल असा विश्वास ग्रामस्थांनी व्यक्त केला.
आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करण्यास विसरू नका. नमस्कार.